हां, एकदा आर्ट ऑफ लिव्हिंगचं पताका आपल्या माजलगावमध्ये घेऊन चालणारे आपले आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर शिंदे सर, शिजूळ अण्णा, सचिन भाऊ, बाळासाहेब, आणि ह्या लोकांना बघा, भैया बोलले ना आता आर्ट ऑफ लिव्हिंग थोडं अंतर वाटतं, जीवन जगण्याची कला. ही जीवन जगण्याची कला अजून काही नाही, आपण सगळेच आणि तुम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी आहे म्हणून ते आहेत. गुरुदेव अजून काय वेगळे? हां, आपल्यातच आहेत, आपणच आहेत. एकदा ह्या सगळ्या मंडळीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे कार्यालय ज्यांचं आहेत बघा, अशा ठिकाणी ना आमचे अनुभव राहिलेले आहेत की काही कार्यक्रमासाठी कुठं आपण जातो तर ते म्हणतात मग तीन तासाचे चाळीस हजार द्या, पन्नास हजार द्या. पण ह्या कार्यालयाचे मालक असे ते म्हणते काही देऊ नका पण कार्यक्रम घ्या, आपल्या हिताशी असेच. आणि मला वाटतं ते जागलेले आहेत जगदीश भाऊ. एका परवा रिसेप्शनमध्ये भेटले शिंदे सर, आम्ही सगळे बाळासाहेब आम्ही होतो, आणि ते म्हणे एकतीस तारखेचा कार्यक्रम झाला पाहिजे. शुद्ध हेतू आहे, एवढे लोक येणार तर महाप्रसाद सुद्धा झालाच पाहिजे ना. आमच्या जिजांचा लगेच फोन, हो की जिजांचा, की अन्नदानाची काही चिंता. अरे एवढं चान्स सोडणार कोण? एवढं पिव पवित्र आत्मा या ठिकाणी एवढा सुंदर होणार आहे. आता ध्यान करू आपण पाच मिनिट, ही संधी सोडणार कोण? आणि दोन दिवस अगोदर संजय भाईला फोन केला, त्यांनी संधी सोडली नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, मी आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये कोर्स घ्यायचा कसा, लोकांना जोडायचं कसं, तो हेतू त्यांच्यामध्ये टाकून सेवेमध्ये प्रेरित करायचं कसं, सगळ्यात अगोदर जर मी कोर्स घेताना कोणाला पाहिलं तर ते संजय भैया गाडेकर. कारण अख्खा विदर्भ सकाळ दुपार संध्याकाळ वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन, कधी मोटरसायकलवर जाऊन, काय काय सुविधा असतील नसतील, पण गुरुदेवांचा झेंडा घेऊन ते ज्या मजबूतीने उभे आहेत ना, तर ती कित्येक लोक त्यांना भेटत नाहीत, पण ते पाहिलं तरी कळते की नाही आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. तर एक चालतं फिरतं प्रेरणाचं उदाहरण म्हणजे संजय भैया. आणि तुम्हाला अनुभव तर झालाच, ज्या पद्धतीनं त्यांनी कनेक्ट केलेलं आहे. म्हणजे मला वाटतं भैया आज कुठंतरी आपलं जे काही सिद्धांत आहेत, ग्रंथ आहेत, जी काही परंपरा आहे, वारकरी परंपरा, त्याचा त्याच गोष्टीला आणखीन मजबूतीनं पडून घेण्याचं ज्या पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन केलं आहे ना, तर आता कधी झिजक नाही वाटणार काही लोकांना मी वेगळ्या ठिकाणी जाऊन बसलो की काय. एक स्पष्टता आली की हे सगळं एकच आहे, काही वेगळं नाही. आणि हे सांगायची पण म्हणजे सगळ्या लोकांना आहेच आहे, पण कुठंतरी ते सोडून नाही आहे, ते धरूनच आहे. उसको छोडके उसको, आणि तोच आधार आहे. गुरुदेवांना वेगळं काय आहे का? काही नाही पाहिजे गुरुदेव. आणि महाराष्ट्रावर गुरुदेवांचं तर प्रेम जे आहे त्याच्याबद्दल तर काय सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि फक्त गुरुदेव तर बोलतात, कधी आम्हाला, आम्ही भास्कर भाऊमध्ये आम्ही त्या ओडिसामध्ये गेलो होतो, तिकडची भाषा पण नाही यायची आम्हाला, पण ते म्हणते महाराष्ट्राचे लोक आले तर काहीतरी अशी ऊर्जा आल्यासारखं वाटतं. आपल्या मातीतच आहे ते, आपल्या मातीत आपल्या रक्तामध्ये तेच आहे उत्साह देण्याचं काम. पण कुठंतरी बीड जिल्ह्यामध्ये एखाद्या कोपऱ्यात जे काही वातावरण खराब झालेलं आहे, कुठेतरी हिंसेचा जो माहोल आहे ना, याला जर ठीक करण्याची ताकद सामर्थ्य जर कशामध्ये आहे ना, तर ते आजच्या काळामध्ये फक्त आणि फक्त सुदर्शन क्रियामध्ये आहे. आपण सगळ्यांनी जी मस्साजोगमध्ये जी घटना घडली, आपण सगळ्यांनी त्या व्यक्तीला श्रद्धांजली तर द्यायलाच पाहिजे, निषेध करायलाच पाहिजे. पण फक्त निषेध करून एक स्टेटसवर फोटो ठेवून मी माझं काम केलं हे नाही होणार. आजकाल सोशल मीडियाचं तेच आहे सगळं. म्हणजे लोकांना वाटतं की मी फोटो ठुला होता बरं का, अरे ठुलं म्हणजे ते निषेध नाही आहे. ही हिंसा, हा तणाव कमी करण्यासाठी काय पर्याय आहेत आपल्याकडे, आपण काय करू शकतो, हा विचार ऑलरेडी आपण केलाय, अनुभवलाय. आणि रोजच्या रोज आपल्या माजलगावमध्ये ज्या संख्येने लोक जुडताय, भैया फॉलोअपला इथं नव्वद पंच्याऐंशी शंभर शंभर लोक फॉलोअपला असतात. आमच्या हॉलची आमची कॅपॅसिटी कमी पडते आम्हाला, सं त्या हॉलची जागा कमी पडते आम्हाला. मी म्हणाल जर आमच्याकडे एखादा पाचशे फॉ लोकांचा जर हॉल असेल फॉलोअपला, तर ह्या माजलगावमध्ये पाचशे लोकंसुद्धा सुदर्शन क्रियाला आठवड्याला येतील. हे एक सामर्थ्य हे आपलेपणा या ठिकाणी आहे. आणि सातत्य आहे, सातत्य आहे. तर कुठंतरी हे सगळं घडतंय, गुरुदेवांचा आशीर्वाद आहेच आहे. पण आपले जे शिक्षक आहेत, एक गोष्ट आहे की व्यवस्थापन, दुसरी गोष्ट आहे की तो अनुभव देणं, गुरुदेवांपर्यंत लोकांना पोहोचवणं, ह्या दोन मुख्य गोष्टी या ठिकाणी होतात. तर आपले इथले टीचर आणि भास्कर भाऊ, तर दोन मिनिट मी विनंती करतो की भास्कर भाऊन एक दोन मिनिटं व्यक्त व्हावं, त्यानंतर आपण छान ध्यान घेऊ. एकदा जोरदार जोरदार टाळ्या, दोन मिनिट.